Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
केवळ एका रुपया शेतातील पिकाचा पीक विमा काढला जातो. केंद्र आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणात यासाठी आर्थिक तरतूद करते आणि त्यामुळे जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी आपले पीक संरक्षित केले नसतील त्यांनी तातडीनं पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. मागील वर्षीच्या तुलनेत कमी शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ यावर्षी घेतला. यंदा 97% पाऊस आत्तापर्यंत झाला असून पीक संरक्षित करणे आवश्यक आहे. गेल्या वर्षी पीक विमा योजनेमध्ये 11 लाख शेतकऱ्यांनी भाग घेतला होता. मात्र यावर्षी गुरुवारी 11 जुलैपर्यंत 7,45,000 शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेतला आहे. या योजनेतून नांदेड जिल्ह्यामध्ये 400 कोटीपेक्षा अधिक लाभ शेतकऱ्यांना झाला आहे. योजनेची प्रभावी अंमलबजावणी लक्षात घेता प्रत्येक गावागावात या संदर्भात जनजागृती व्हावी. केवळ एका रुपयात सेवा केंद्र, सेतू केंद्र, बँकेत जाऊन प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घेता येतो. शेवटच्या तारखेची वाट बघू नका. पीक विमा योजनेसाठी 15 जुलै शेवटची मुदत आहे. परंतु शेवटच्या तारखेला पीक विमा भरताना पोर्टलवर येणाऱ्या अडचणी लक्षात घेता त्यापूर्वीच आपला सहभाग नोंदवणे आवश्यक आहे. या योजनेमध्ये वेळेला महत्त्व असते, त्यामुळे मुदतवाढ दिली जाणार नाही. हे सर्व लक्षात घेऊन संपूर्ण शेतकऱ्यांनी याबाबत तातडीनं पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा.
प्रधान आपली जी काही योजना आहे त्यामध्ये पीक विमा योजना, तर त्याच्यामध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांनी 7,45,288 शेतकऱ्यांनी भाग घेतलेला आहे आणि अजून आपल्याकडे 4 दिवस 5 दिवस शिल्लक आहे. 15 तारखेला आपल्याला मुदत आहे. आपल्याला माहिती आहे, या योजनेच्या मार्फत मागच्या वर्षी जवळपास 11 लाख शेतकऱ्यांनी याच्यात सहभाग घेतला होता. बहुतेक शेतकऱ्यांना याच्यामध्ये जो काही लाभ मिळालेला आहे तो पण लाभ 400 कोटीपेक्षा जास्त लाभ 25% नुसार मिळाला. त्याचनंतर आता पण सध्या 170 कोटी रुपयाचा लाभ आपण जो काही इंटिमेशन देण्यात आले त्याच्यामधून देण्याची प्रक्रिया सुरू आहे. ह्या मार्गाने शेतकऱ्यांचं जे काही नैसर्गिक आपत्तीपासून होणारं नुकसान आहे, अति पाऊस किंवा पावसात खंड, तर याच्यापासून शेतकऱ्यांना अत्यंत अल्प दरामध्ये 1 रुपयाच्या खर्चामध्ये हे विमा संरक्षण मिळत असतं. बाकी संपूर्ण भार हा केंद्र आणि राज्य सरकार उचलत असतं. माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण जवळच्या CSC सेंटरवरती जावं, बँकेमध्ये जावं आणि त्या ठिकाणी आपण आपलं पीक जे आहे ते संरक्षित करून घ्यावं. सुदैवाने ह्या वर्षी आपला जो पाऊस झालेला आहे तो 97% आजपर्यंत पाऊस आहे. पावसाची जे काही पडण्याची पद्धती आहे किंवा पडतोय तो आपल्या पिकासाठी अत्यंत उपयुक्त असा पाऊस आहे आणि म्हणून आतापर्यंत आलेले पिकं हे आपल्याला शेवटपर्यंत टिकले पाहिजे, वाचले पाहिजे आणि त्याच्यापासून शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. म्हणून माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण ह्या योजनेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभागी व्हा. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.